नमस्कार. वीस वर्ष केलेले स्ट्रगल आजही तेच करते. दोन हजार सतरामध्ये स्वतःचं हक्काचं घर मिळावं म्हणून केलेली धडपड, दोन हजार एकोणीसमध्ये झालेला खूप मोठा अपघात, तीन दिवस बेशुद्ध, डोळे उघडून बघितलं तर काहीही कळत नव्हतं. सर्वांना वाटलं आता ही कोमामध्ये गेली का काय. त्यानंतरनं रात्रभर केलेल्या उलट्या, हे असं स्ट्रगल. वाटलं नव्हतं की हे जग मला पुन्हा बघायला मिळेल. नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला केलेलं संघर्ष काय आहे हा मी तुम्हाला सांगत आहे. बघा, स्वतःचं हक्काचं घर मिळावं म्हणून आम्ही दोन हजार सतरामध्ये घराचं बांधकाम चालू केलं. स्वतःचं हक्काचं घर झालं, पण दोन हजार एकूस एकोणीसमध्ये माझा खूप मोठा अपघात झाला. अपघातात शरीराला एकही जखम नव्हती, मार लागला तो फक्त डोक्याला आणि बारक्या मेंदूला. त्यामुळे डॉक्टरांनी काय केलं होतं, तीन दिवस मी बेशुद्ध होते. फक्त माझ्या उलट्या, अपघात झालेल्या रात्री मला उलट्या झाल्या होत्या आणि थोडंसं कानातून रक्त आलं होतं. हे मलाही माहीत नाही, पण घरातल्यांनी जे बघितलं, अनुभवलं ते मला सांगितलं. चौथ्या दिवशी डोळे उघडून बघितलं, पण माणसं ओळखता येत नव्हती. बरोबर आठव्या दिवशी मी परत घरी आले. घरी आल्यानंतरनं वाटलं नव्हतं हे जग मी पुन्हा एकदा नव्याने बघेल. घरच्यांनासुद्धा वाटलं नव्हतं की पुन्हा पूर्वीसारखी होईल, पण महाराजांचीच इच्छा, मी पुन्हा नव्याने सुरुवात केली आणि थोड्या दिवसात मी कवर झाले आणि आज तुमच्यासमोर आहे. बघा, कोणत्याही दुःखात संकटात माणसाने खचून जाऊ नका. एक अशी वेळ येते माणसावर बघा, आयुष्य जीवन जगत असताना की माणसाला त्यातून बाहेर पडणे शक्य नसतं. ज्यावेळेस माझी अवस्था झाली होती त्यावेळेससुद्धा मला हे असंच वाटलं होतं. आणि अपघात झाला होता त्यावेळेस मी कोठेही फिरायला गेलेले नव्हते. माझ्या नंदुबाई आजारी होत्या म्हणून मी त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते आणि त्यांना भेटून ज्यावेळेस मी घरी येत होते त्याच वेळेस माझा अपघात झाला होता. माझे मिस्टर पुढे गाडी चालवत होते आणि मी पाठीमागं बसलेले होते. खूप वाईट वेळ, अशी वेळ देव करो कोणत्या एखाद्या दुश्मनासुद्धा येऊ नये अशी वेळ. आणि खरं सांगते, प्रचंड त्रास झाला, भयंकर वेदना झाल्या. डॉक्टरांचं असं म्हणणं होतं, तुमचं नशीब चांगलं म्हणून तुम्ही आता पुन्हा हे नव्याने बघताय. बारक्या मेंदूला मार लागायला फक्त एवढीशी जागा शिल्लक होती. जर मेंदूला मार लागला असता तर काही सांगता येत नाही, म्हणजे काय झालं असतं आम्ही सुद्धा सांगू शकत नाही. म्हणजे बघा, आपलं काहीतरी पूर्वीचं कर्म चांगलं असेल म्हणूनच आज मी इथं आहे. त्यानंतर बघा, मी यूट्यूबचं क्षेत्र चालू केलं. यूट्यूब क्षेत्रात आल्यानंतरनं सुरुवातीला खूप त्रास सहन करावा लागतो. त्रास कोणता की एवढं सगळं घरातलं व्याप, हे कष्ट, दिवसभर केलेलं कष्ट आणि त्यातून वेळ काढणं वाटते तितकं सोपं नाही. बघा, ज्या स्त्रिया घरी आहेत, माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, ज्या स्त्रिया घरी आहेत त्यांचे शिक्षण खूप झालेले आहेत, पण घरातली लोकं जर त्यांना जॉबसाठी घराबाहेर जाऊ देत नसतील, तुम्हाला जर करण्याची काहीतरी इच्छा असेल तर तुम्ही बघा नक्की यूट्यूब क्षेत्रात तुम्ही पुढे जाऊ शकता. त्याचबरोबर असे बरेच व्यवसाय आहेत की ते तुम्ही घरी घरी बसून पैसे कमवू शकता. बघा, आता काही स्त्रियांचं कसं असतं, ठीक आहे मिस्टर लावत नाहीत कामाला, नाही जायचं, ते आणून देतात, आपण करायचं, खायचं, निवांत राहायचं. पण काही महिला अशा असतात की त्यांचा त्यांच्यावर खूप प्रचंड विश्वास असतो, काहीतरी करण्याची जिद्द असते, पण घरातली लोकं त्यांना विरोध करत असतात की तुम्ही बाहेर पडायचं नाही. तर मग त्यांच्यासाठी मी सांगते, तुम्ही यूट्यूबच्या क्षेत्रात तुम्ही काम करू शकता. त्याचबरोबर तुम्ही घरीसुद्धा व्यवसाय करू शकता. आता बघा, तुम्ही घरी टेलर काम करू शकता, म्हणजेच ब्लाऊजचे काम तुम्ही करू शकता. आता बघा, एका ब्लाऊजची शिलाई तुम्हाला सांगते, साधा जरी शिवला तर दीडशे ते एकशे ऐंशी रुपये शिलाई आहे. मग तुम्ही दिवसभरात फक्त एक ब्लाऊज काढला साधा तर एकशे ऐंशी रुपये, थोडक्यात दोनशे रुपये तुम्हाला हजेरी पडू शकते. पर्सनल खर्च तुमचा तुम्ही काढू शकता. प्रत्येक गोष्टीला आपल्या मिस्टरांसमोर हात पसरण्याची आपल्याला वेळ येत नाही. आणि आता बऱ्याच महिला स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, त्या सक्षम आहेत. पण अशा काही महिला आहेत की त्यांना करण्याची काहीतरी जिद्द आहे, पण त्या करू शकत नाहीत, म्हणजे मिस्टर त्यांच्या बाहेर पाठवत नाहीत. तर तुम्ही हे करू शकता. त्याचबरोबर तुम्ही पार्लरचं सुद्धा करू शकता. तुम्ही जर फक्त बेसिक जरी शिकला तरीसुद्धा तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहू शकता. आता बघा, मी स्वतः पार्लरचं बेसिक केलेलं आहे. मी माझा महिन्याचा जो काही खर्च मला जेवढा होतो तो मी त्याच्यावर करू शकते. बघा, आता एका ॲब्रोला तुम्हाला सांगते पन्नास रुपये घेतात आणि बाकीचं अजून काय वॅक्स वगैरे केलं तर त्यालासुद्धा फी तेवढी घेतात. मग तुम्ही जर बेसिक जरी फक्त शिकला तरीसुद्धा तुम्हीसुद्धा हे कमवू शकता. त्याचबरोबर तुम्ही किराणा मालाचे दुकान कमी भांडवलातसुद्धा चालू करू शकता. आता मी स्वतःसुद्धा तेच करत आहे. माझ्या घरी छोटंसं दुकान आहे. हे दुकान मी आज पंधरा ते सोळा वर्ष झालं मी बघत आहे. माझी मुलं कॉलेजला आहेत आणि मिस्टर जॉबला आहेत, त्यामुळे सगळं हँडल मलाच करावं लागतं. बघा, एक स्त्री काहीही करू शकते, तिची जिद्द, चिकाटी, तिच्या मेहनतीवरती काहीही करू शकते. बघा, मी पार्लरचं घरच्या घरी करते, त्याचबरोबर किराणा दुकान आहे छोटंसं, ते सुद्धा मी हँडल करते. त्याचबरोबर संपूर्ण घरातली कामं, मुलांची टिफिन, मिस्टरांचा टिफिन, घरातली सगळी कामं बघून आज मी हे हँडल करत आहे. एका गोष्टीचा मला अभिमान वाटतो की मी स्वतःच्या पायावर मी हे करू शकते. आज आपल्यापेक्षा जास्त शिक्षण घेतलेल्या कितीतरी महिला आहेत, काहीही उपयोग झालेला नाही, त्यांना घरातून विरोध असल्यामुळे त्या काहीच करू शकत नाहीत. पण बघा, प्रत्येकाने ही प्रत्येक महिलेला संधी दिली पाहिजे काहीतरी करण्याची, त्यांना हातभार लावण्याची. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपला नवरा, आपले मिस्टर जर व्यवस्थित असतील, त्यांची आपल्याला प्रत्येक गोष्टीत साथ असेल तर ती महिला काहीही करू शकते. घरातून जर पाठिंबा तुम्हाला नसेल तर ती महिला काहीही करू शकत नाही. मी तुम्हाला सांगते, तुम्ही कमी पैश पैशात, कमी भांडवलात तुम्ही हे व्यवसाय नक्की करून बघा. तुम्ही पार्लरचं करू शकता, छोटंसं किराणा दुकान चालू करू शकता, तुम्ही घरगुती साड्यासुद्धा विकायला ठेवू शकता. साड्यासुद्धा माझ्याकडे विकायला होत्या, पण कामाचा खूप लोड यायला लागला, खूप ताण यायला लागला, त्यामुळे ते मी आता बंद केलेलं आहे. कारण मुलांची शिक्षणं, त्यांना अभ्यासासाठी देण्यात येणारा वेळ, त्याचबरोबर घरातली सर्व कामं करायची, परत घरात पाहुणे वगैरे येत राहतात, मग त्यांनासुद्धा हँडल करावं लागतं. आपण नुसतं काम करतो, मग ही बाकीची कामं कोण करणार, घरातलं हँडल कोण करणार? त्यासाठी बघा सगळ्यांना वेळ द्यावा लागतो. नुसता पैसा कमवायचा म्हणजे फक्त कामाच्या मागं पळायचं का, तसंच नाही. प्रत्येक महिलेला सासर आहे, माहेर आहे, पाहुणे रावळे आहेत, मुलं वगैरे सगळं सगळं हँडल करावं लागतं. एकाच कामाला धरून चालत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, प्रत्येक स्त्रीने काही ना काहीतरी स्वतःच्या पायावर तुम्ही नक्की करू शकता. आता बघा, आमच्या शेजारी एक महिला वडापावचा गाडा चालवते आणि प्रचंड मेहनती आणि ती कष्टाळू आहे. त्यामुळे ते सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जर तुमच्या मिस्टरांची साथ असेल, त्यांचा आधार असेल तर तुम्ही हे करू शकता. कोणतं काम असं नाही की तिथे महिला करत नाहीत. बघा, स्वतःच्या पायावर उभा राहायचं असेल आणि प्रत्येक गोष्टीत आपण मिस्टरांना पैसे मागणं बरोबर नाही. आपल्यासुद्धा काही पर्सनल खर्च असू शकतो. आपण ब्लाऊज शिवतो, त्याची शिलाई द्यावी लागते किंवा आणखी काय मुलांसाठी सुद्धा खर्चायला पैसे लागत असतात. आपण कधी स्वतःच्या पायावर उभा राहणार? जर तुम्हाला उभा राहायचं असेल तर प्रत्येक महिलांनी हे छोटे छोटे व्यवसाय जर केले तर त्यांना त्यातून बऱ्यापैकी इन्कम मिळत राहतो. आता बघा, साड्या जर तुम्हाला विकाय ठेवायच्या असतील तर तुम्ही सुरुवातीला एक दहा हजाराचा माल भरू शकता आणि तुमची रेट व्यवस्थित असेल, तुमच्या मालाची क्वालिटी चांगली असेल तर गिराईक तुमच्याकडे येणारच. किराणाचं सुद्धा तसंच आहे. मी अगोदर छोटंसं चालू केलं होतं, त्यानंतरनं वाढवत वाढवत आज एक स्त्री कामाला गेल्यानंतर तिला जितका कंपनीत पेमेंट पडतं तितकं पेमेंट मलासुद्धा पडतं. म्हणजे माझा घर खर्च जाऊन मी महिना तेवढा कमवू शकते. पार्लरचं सुद्धा तसंच आहे. आणि कसं असतं बघा, तुमच्या शेजारचं वातावरण, तुमचा एरिया कसा आहे, तिथली लोकं कशी आहेत त्याच्यावर सुद्धा अवलंबून असतं. त्यामुळे तुम्ही हे छोटे छोटे व्यवसाय तुम्ही नक्की करून बघा आणि यश तुम्हाला एक दिवस नक्की नक्की मिळणार आहे. तुम्ही यूट्यूबच्या क्षेत्रात सुद्धा तुम्ही पुढे जाऊ शकता. तुम्ही यूट्यूब चालू करा, तुमच्या जी कोणती कला आहे ती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. बघा, पण जे काही आहे ते तुम्ही खरं खरं सांगा. तुमच्या जी कोणती कला आहे तुम्ही ती दावण्याचा प्रयत्न करा.
कसं असतं माहिती का, प्रत्येक गोष्टीत यश लगेच मिळत नाही, थोडासा संयम ठेवणं गरजेचं आहे. मी जी ह्या क्षेत्रात उतरले आहे पहिल्यापासून म्हणजे मी कष्ट करत आलेले आहे. कष्ट म्हणजे बघा सगळं स्वतःच्या हिमतीवर. बघा आज आपल्याला एकही गुंठा शेती नसताना आज स्वतःच्या हिमतीवर घर बांधणे, सगळं स्वतःला काय हवं नको सगळं घेणे, ही वाटती तेवढी सोपी गोष्ट नाही. ज्या महिला ह्याच्यातून वरती निघल्या आहेत त्यांना विचारा कष्ट काय असतं. एकही रुपयाचा कोणाचाही आधार नसताना आज आम्ही खूप आनंद वाटतो की आपण एवढं सगळं काही करू शकतो. मग आपण मी करू शकते तर बाकीच्या महिला का करू शकत नाहीत? फक्त त्याला जिद्द, मेहनत आणि चिकाटी असणं खूप खूप गरजेचं आहे. ताईंनो, तुम्ही काय करा, छोटे छोटे व्यवसाय घरातून चालू करा किंवा यूट्यूबचे क्षेत्र तुम्ही चालू करा. तुम्हाला कोणत्याही गोष्टीत मदत लागली तर मला तुम्ही नक्की विचारा, मी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करेल. पण छोटे छोटे व्यवसाय चालू केल्यानंतरनं सुरुवातीला बघा चढउतार येत राहतात आणि धंदा म्हणल्यानंतरनं सुरुवातीला होत राहतं. आणि आज आपल्यासारखे कितीतरी लोक असं बाजारात हे धंदा करत राहतात. आता बघा आमच्या गावातसुद्धा खूप काही किराणा दुकान आहेत, कमीत कमी माझ्या अंदाजे दहा ते बारा पंधरा दुकानं आहेत. तरीसुद्धा मी आज पंधरा वर्ष झालं मी टिकून राहिलेली आहे. का? माणसाला धरून ठेवणं ही सुद्धा खूप मोठी कला आहे. प्रत्येक गिरायकाला समजून घेणं, व्यवस्थित बोलणं, त्यांची व्यवस्थित त्यांची सर्व्हिस केली त्यांना तर बघा ते गिराईक फिरून आपल्याकडेच येत असतं. व्यवस्थित तुमचं बोलणं, वागणं, त्यांना आल्यानंतर व्यवस्थित देणं, ते गिरायकांना ओरडणं, मोठ्याने बोलणं, त्यांना कितीतरी वेळ उभा करणं, उद्धट बोलणं कोणाला आवडतं तुम्ही सांगा मला. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित बोलला राहिला तर तुमचीसुद्धा प्रत्येक धंद्यात हेच आहे, तुमच्या सु तुमच्याकडे सुद्धा कस्टमर आपोआपच येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचं प्रामाणिक केलेलं कष्ट हे कधीही वाया जात नाही. आणि त्यात स्वामींची साथ असेल ना तर काहीही अशक्य असं काहीच नाही. स्वामी महाराजांची मला प्रचंड साथ आहे आणि मी त्यांची आयुष्यभर ऋणी राहील. तर हा होता माझा छोटासा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.